नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस साठी पाच फेब्रुवारीला मतदान होत आहे. आज सत्तावीस जानेवारीला उमेदवारांची माघारी घेण्याची मुदत संपल्याने प्रशासनाने उमेदवारांची यादी व त्यांचे चिन्ह वाटप जाहीर केले आहे. एकशे पाच कोळविहिरे गणातून सर्वसाधारण महिला व त्यांची चिन्हे पुढीलप्रमाणे: खैरे रत्नमाला दिलीप, मुक्काम पोस्ट कोळविहिरे यांना हात चिन्ह देण्यात आलेले आहे. निगडे स्मिता संतोष, मुक्काम पोस्ट गुळुंचे यांना घड्याळ चिन्ह देण्यात आलेले आहे. मस्के सीमा भाग्यवान, मुक्काम नाव नावळी यांना कमळ चिन्ह देण्यात आलेले आहे. साळुंके शीतल सतीश, मुक्काम पोस्ट जवळार्जुन यांना धनुष्यबाण चिन्ह दिलेले आहे. कोळविहिरे गणामध्ये चौरंगी लढत होत आहे. धन्यवाद.